Hey guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, मी तुम्हाला खूप दिवसात नाही दिसत असेल, कारण की विषय असा आहे की आपण मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हणलं होतं की मी लवकरच दोन महिन्यामध्ये ब्लॉग करेन. पण विषय असा झाला की आपला मोबाईल घ्यायचा होता, त्यामुळं मोबाईल घ्यायला लेट झाला, त्यामुळं ब्लॉग यायला पण लेट झाला, तरी समजून घ्या. आणि क आज मी ब्लॉग करणार आहे खूप दिवसात नाही, कारण की थोडीफार मिस्टेक होईल तर तुम्ही पण सुद्धा समजून घ्या. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आता आपण जाऊया कात्रजला. कात्रजवरने आपण मग कॅम्पमध्ये जाऊया, तिथं थोडेफार कपडे घ्यायचे आहेत. तर चला जाऊया. तर काय आता माझा मित्र एक आला अथर्व, तो आता अजून एक येईल, तर मग आपण आलं मग जाऊ कॅम्पमध्ये आणि कॉन्डमध्ये सुद्धा जाऊ. तर चला जाऊया आपण. ते तर गाईज आम्ही कमीत कमी एक तास फिरत होतो, कारण की आम्हाला एक रोड गावत नव्हता, कारण की माझ्या मित्राचं काम होतं अमोलचं. कमीत कमी एक तास फिरलो, जंगलातनी विंगलातनी कुठनी फिरलो, पण आलो तिथं. आता कॅम्पमध्ये कधी जाणार आता काय माहिती नाही, तरी बघूया आपण जाऊया. तर चला.
आत यायला पाहिजे होता. चटकला आत यायला पाहिजे होता.
का रे
मजा दाखवायला.
काय माया दाखवायला इथं ऊन बघ, ताण बघ.
चल
आता कॅम्पमध्ये काय जाणार?
जाऊ, माझ्यामुळे चुकी झाली.
जाऊ.
मॅप वालं चुक काय या चालण्यामुळे वेळ लागला. ड्रायव्हर नीट नाही. ड्रायव्हर नीट असताना ड्रायव्हर नीट असताना बिल्डिंग बघ इकडं कसली, इकडं खतरनाक आहे रे. मग माझ्यामुळे तुला तुला जायचं होतं कॅम्पात,
आता आता बोललो असतो व्हिडिओ चालू आहे.
तुला जायचं होतं कॅम्पात. बिल्डिंग बघ, रील बनवाय तुला स्पॉट.
Stranded in the open.
बोल. तर काय, आता आम्ही आलो इथं कात्रजच्या पुढे आलो, आता कॅम्पला जाणार आहे. आता आम्हाला कमीत कमी वीस मिनिटं लागते, तर मग तुम्हाला तुम्हाला कॅम्पमध्ये भेटतो.
Lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me free.
तर चला.
माझ्यामुळे उशीर झाला, काय करणार, भाऊचा ब्लॉग अर्धा राहिलाय, होईल पूर्ण होईल, काय विषय नाही.
काय
तर काही आम्ही तन्मयला फोन घ्यायचा होता फिफ्टीन, तर आम्ही इथं आलो होतो विजय सेल्स मध्ये, तुम्ही पाहू शकता. पण त्यांनी आम्हाला ऐंशी हजार सांगितले, लईच सांगितले काहीतरी. पण तन्मयनी फोन तर आणि आम्ही रोजचा रूट आहे आमचा कामाला जायचा, ऑफिसला जायचा.
ऑफिसला
तर ह्यांनी त्याच्या गर्लफ्रेंड साठी इथून टेडी घेतला होता, टेडी डेला बघू शकता. पण आम्ही सिंगल, आम्हाला कोणाला घ्यायचं टेडी बिडी आहे म्हणून पैसे वाचले आमचे.
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है. अरे ते नक्की लागलाय का नाही? हा नाही. दाबल सुट्टी रे आज, नाही तर मी सकाळीच आलो असतो माहिती का. अकरा वाजता, अकरा पण नाही, लय लवकर आलो असतो.
फॅशन ट्रिप
लेफ्ट मारना, राइट या
बडा है, एकदम बडा है ना वो.
बड़ा
हाँ
एक ही चौक बीच में जगह कर शरबत पीना है, शरबत पीना
गाईज, फायनली आम्ही कॅम्प मध्ये आलोय. चला आता आज जाऊया.
कुर्मी लाई दी ना तो पकड़ो आए रही है.
फुल ट्रॅफिक जाम चालू आहे, चालू आहे.
कोणतं चॅनल आहे?
ओके.
लावती का? एक शर्ट कितने को है? साढ़े छह सौ.
हम्म. वाटते अभि चांगला.
अभि वाटतोय ना.
घेऊन टाक.
तर काहीच विषय काय झाला, आतमध्ये आम्ही शूट करत होतो, पण ते भैया म्हणलं की शूट वगैरे नाही करू शकत. तर दोन तीन जागी आम्ही म्हणजे जरा विषय झाला, त्यामुळे आतमध्ये शूट केलं नाही. बाहेर आलो. हे आज दोन टी शर्ट घेतले, पॅन्ट वगैरे जॅकेट वगैरे घेतले. तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर कॅम्पमध्ये या, चांगलं चीपमध्ये कपडे भेटतात. आणि आता काय जास्त मला वाटत नाही एवढा इंटरेस्टिंग ब्लॉग झाला असेल तरी आता सुरुवात केली आहे परत, तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता जाऊया, आता थोडंफार खाऊया आणि आपण जाऊया डायरेक्ट कात्रजला. तर चलो.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
तसं नको धरू, असं धरू. आता काय आलं का डायरेक्ट कडाचं बटन दाब.
कोणाला फोन केला?
Bye bye, tata, good bye, गया.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर गाईज आता आम्ही घरी चाललो होतो, तर इथं स्वारगेट पाशी आम्हाला पकडलं पोलिसांनी. तर पकडलं, चावी वगैरे काढून घेतली त्यांनी. पा तो म्हणला की पाचशे रुपयाचा दंड होईल. आणि इथं मागं दोघा बसलेली काय उतरलीच नाहीत. फार त्यांनी चावी बिवी काढून नेल्यावर हे उतरलेत. म्हणलं यांना काय बोलायचं, उतरा उतरा म्हणले तरी उतरले नाहीत. मग नंतर म्हणलं त्याला दोनशेच रुपये आहेत, मग दोनशे रुपये दिले, मग चावी दिली.
मग आलो पुढं. मग आता काय, आज त्याला दोन हजार रुपये तर लागलेत. आता बघू, आता ब्लॉग आपण एंड करूया. तर ब्लॉग तुम्हाला आवडला का नाही ते नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.
अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।